Praniti शिंदेंच्या विजयाचे सोलापुरात बॅनर्स बघायला मिळत आहेत. निकालाआधीच कार्यकर्त्यांकडून Praniti शिंदेंच्या विजयाचे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. सोलापूरमध्ये Praniti Shinde विरुद्ध राम सातपुते अशी लढत पार पडलेली होती.
सोलापूर लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागायला काही अवघे तास उरलेले आहेत, परंतु निकालापूर्वीच पंढरपूरमध्ये Praniti Shinde यांच्या विजयाचे बॅनर आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठिकठिकाणी Praniti Shinde या नूतन खासदार यांचं हार्दिक अभिनंदन असं या फलकावर लिहिलेलं आहे. आपण बघितलं तर ह्या धैर्यशील मोहिते पाटील खासदार यांचं सुद्धा अभिनंदन करण्यात आलेलं आहे. खरं तर हे बॅनर लावण्यात आलेलं आहे संभाजी ब्रिगेडच्या वतीने. प्रत्येक ठिकाणी चौका चौकामध्ये असे विजयाचे बॅनर त्यांनी लावले आहेत. संभाजी ब्रिगेडच्या वतीने ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. आपल्याबरोबर संभाजी ब्रिगेडचे किरण घाडगे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की आता बॅनरबाजी लावलेली आहे?
आज महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी भाजप आणि मित्रपक्षाच्या विरोधात लाट आहे. ह्या महाराष्ट्रातील मुस्लिम, दलित समाज, मराठा समाज आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज असल्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये Praniti Shinde हे कमीत कमी 25,000 आणि जास्तीत जास्त 50,000च्या फरकाने निवडून येणार आहेत. तशीच माढा मतदारसंघामध्ये सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील हे कमीत कमी 50,000 आणि 1 लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत. ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण समाज, शेतकरी समाज हा नाराज असल्यामुळं ह्या सत्ताधाऱ्याचं पानिपत होणार आहे.
माऊली डांगे, Pudhari News, पंढरपूर.